आंबोलीच्या निसर्गरम्य वातावरणातील एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ म्हणजे हिरण्यकेशी मंदिर. हिरण्यकेशी नदीच्या उगमस्थानी असलेले हे मंदिर वर्षभर लाखो भाविकांना आणि पर्यटकांना आकर्षित करतं. मात्र या मंदिराकडे जाणारा रस्ता पूर्णपणे खचल्यामुळे आता इथं पोहोचणं एक मोठं आव्हान बनलं आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. काही ठिकाणी रस्ता पूर्णपणे खचलेला आहे. यामुळे गाड्या तर दूरच, पण पायी चालणाऱ्या प्रवाशांनाही अडचण येत आहेत. विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांसाठी हा प्रवास खूप धोकादायक झाला आहे. ही समस्या अनेक दिवसांपासून आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन दोन्ही याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येतं.
हिरण्यकेशी रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्ता नाही, तुम्ही बघू शकता, ओढा आहे, लोक चालत येत आहेत. गाडी जवळजवळ 1 किलोमीटर मागे लावून लोक रस्त्यावरनं चालत येत आहेत हिरण्यकेशीच्या दर्शनासाठी. इतकी वाईट परिस्थिती या रस्त्याची आहे. पूर्णपणे ओढ्याचं स्वरूप या रस्त्याला प्राप्त झालं आहे. गाड्यांचं नुकसान होऊ शकतं आणि इतर गोष्टींचं जीवितहानी पण होऊ शकते, जखमी पण होऊ शकतात लोक. अशा पद्धतीने इथला रस्ता खराब झालेला आहे. सो आता ही गाडी तुम्ही बघू शकता कशी येते. गाडी फिरली आहे तिथेच. हे बघा, ही गाडी आता तिथेच फिरली आहे. सो इतकी वाईट परिस्थिती आहे ह्या रस्त्याची आणि आंबोलीचं पर्यटन आपण वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय. कुठे आहेत लोकप्रतिनिधी आणि PWD?
एवढं महत्त्वाचं धार्मिक आणि पर्यटन स्थळ असूनही रस्त्याच्या दुरुस्तीसाठी कोणतीही ठोस पावलं उचलली जात नाही. यामुळे स्थानिकांमध्ये आणि पर्यटकांमध्ये नाराजी वाढत आहे. या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करणं आवश्यक आहे, अन्यथा या परिसरातील पर्यटन व्यवसायावर मोठा परिणाम होऊ शकतो. संबंधित विभागांनी लवकरात लवकर लक्ष घालून या समस्येवर तोडगा काढण्याची गरज आहे.